होळीच्या रंगात न्हाऊया सारे, हेवा मत्सर द्वेष संपवूया मनातील आणि आनंदाचे गीत गाऊया रे. पहा, आज आपल्या भारतीय संस्कृती परंपरेनुसार होळी हा सण संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या होळी सणाचं महत्त्व आपण पाहिलं आणि पहा, होळी नेमकी का साजरी करावी का किंवा का केली जाते किंवा आपण का करायला पाहिजे, जे परंपरेने आपल्याला जे महत्त्व सांगण्यात आलं ते तर आपण ऐकतच आलो. घरी आपले आजी आजोबा असतील, आपले आई वडील असतील किंवा मोठे असतील, हे आपल्याला त्याचं महत्त्व सांगत असतात आणि घरी आपल्याला प्रत्यक्ष पाहायलाही मिळतं. आपण काय करतो होळीला की संध्याकाळी होळिका काय करतो, पाच गोवऱ्या आणतो, काही वाळलेली लाकडं आणतो, आई त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते, त्याभोवती पाणी फिरून त्याला हळदी कुंकू वाहून मनोभावे पूजते आणि आपण त्याचं दर्शन घेतो आणि मांगल्याची पूजा करतो. मग सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे होळी काय असेल तर वाईटावर चांगल्याने केलेला विजय, कुविचारावर सद्विचाराने मिळवलेला विजय, असत्यावर सत्याने मिळवलेला विजय म्हणजे होळी. म्हणजे काय, तर सगळं चांगलं म्हणजे होळी. वाईट आहे ते जाळून टाकायचं होळीबरोबर आणि जे चांगलं आहे ते घ्यायचं. हा आनंदाचा आणि सद्विचाराचा, मांगल्याचा हा सण म्हणजे होळी. मग यामध्ये सगळ्यांनी जर आपण आपल्या मनातील कुणाबद्दल असलेली वाईट भावना, कुणाविषयी असलेली द्वेषाची भावना, कुणाविषयी वाटणारा हेवा, मत्सर हे जर होळीमध्ये जाळून टाकले तर आपल्या मनामध्ये काय शिल्लक राहील? सगळ्या चांगल्या गोष्टी. आणि खरंच ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी जेव्हा आपल्या मनामध्ये राहतील ना, तेव्हा निश्चितच आपलं सुद्धा निश्चितच चांगलं होणार. पहा, कारण याला एक शास्त्रीय कारण आहे. आपण ज्यावेळी दुसऱ्याविषयी चांगल्या भावना विचार करतो, चांगला विचार करतो, दुसऱ्याविषयी आपुलकीची भावना आपल्या मनामध्ये असते, त्यावेळी निश्चितच आपल्या मनामध्ये चांगल्या प्रकारचे पॉझिटिव्हिटी तयार होते, तसे एन्झाईम्स तयार होतात, तसे हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, पॉझिटिव्हिटी येते आणि तसं आपलं मन बनत जातं आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर होतो आणि आपलं सुद्धा नेहमी चांगल्याकडेच वाटचाल होण्याची सुरुवात होते. आपण पूर्वापार आलेल्या कथा वाचत चालतो, ऐकत जातो, मोठेही आपल्याला आवडीने सांगतात, वर्गातही मॅडम सांगत राहतात, पण या सगळ्यांचा सार एकच की वाईटावर चांगल्याने केलेली मात, चांगल्याने मिळवलेला विजय. एवढं एकच वाक्य सांगतं आपल्याला होळीविषयी की आपण कुणाविषयी मनात वाईट भाव न ठेवता, वाईट न वागता, कुणाविषयी कुणालाही वाईट न बोलता आपण जर नेहमी चांगल्याचा विचार केला, सत्याचा विचार केला, सद्विचार मनात ठेवले तर निश्चितच खऱ्या अर्थाने हा होळीचा सण साजरा केल्यासारखा आहे. आणि त्या मंगलमय वातावरणामध्ये आपलं सुद्धा कुठेतरी भविष्य चांगलं घडल्याशिवाय राहत नाही. कारण आपण चांगलं वागलं, चांगलं बोललो, सद्विचाराने समाजात वावरलो तर आपल्याला एक वेगळ्या प्रकारची प्रतिष्ठा मिळत जाते, मान सन्मान मिळत जातो आणि त्यामुळे आपल्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी तयार होते, सकारात्मकता तयार होते. प्रत्येक सण, होळीच नाही तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला एक वेगळं महत्व आहे. लगेच दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतो, एक आनंदोत्सव असतो. एकमेकांना आपण वेगवेगळ्या प्रकारचे रंग लावतो. लहानपणापासून मी पाहत आली की पूर्वी एक निसर्गच आपल्याला रंग तयार करून देतो. बघा, आता आपल्याला बरेचसे रंग सापडतात, दुकानामधून आपण आणतो, पण त्यामध्ये खूप काही केमिकल्स असतात. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो, त्वचेवर होतो आणि विविध प्रकारचे आजार होतात. मग आता आपण शेतामध्ये, परिसरामध्ये जर पाहिलं तर पळसाची झाडं आहेत. पहा, पाहिलेत पळसाची झाडं? कोणत्या रंगाची फुलं असतात रे पळसाला?
लाल.
केशरी रंगाची फुलं असतात. आणि हे काय केली जातं की हे खूप मोठं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं जातं. त्या पाण्यामध्ये जर ही फुलं उकळली ना भरपूर, तर नॅचरल रंग तयार होतो, जो निसर्ग आपल्याला देतो, ज्याच्यासाठी पैसा खर्चावा लागत नाही, आपल्या स्किनवर त्याचा वाईट परिणाम होत नाही आणि झालाच तर चांगलाच परिणाम होतो आणि होळी धुलिवंदनाचा आनंदही मिळतो.
आपण काहीतरी कुठून तरी पैसे खर्च करतो, केमिकलयुक्त कलर आणतो, रंग आणतो, एकमेकांना लावतो. कदाचित तो लहान मुलांनाही बाधतो, सगळ्यांना कुणाच्या स्किनला चालतो, नाही चालत, हे आपल्यालाही माहीत नसतं. आपण लावतो आणि लावून घेतो आणि त्या पद्धतीने जर आपण रंग वापरला तर केमिकल्सचा आपल्यावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होऊन त्याचा खूप दिवस त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर राहू शकतो आणि वाईट परिणाम होऊ शकतो. त्यासाठी होळीच नाही तर आपण भारतीय संस्कृतीमध्ये आपण कोणकोणते सण साजरे करतो? पटापट नावं सांगायची. दिवाळी, दसरा, बैलपोळा, रक्षाबंधन, नागपंचमी. सांगा पटपट. असे वेगवेगळे सण आपण साजरे करतो आणि त्या प्रत्येकाचं महत्त्व एक विशिष्ट आहे, कारण हे सगळे सण आपल्या शेतीशी निगडीत आहेत, परिसराशी निगडीत आहेत.